दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय नामदार हसन मुश्रीफ, माननीय नामदार प्रकाश आबिटकर यांची Maharashtra राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय शाकीर राज महम्मद पाटील साहेब, कोल्हापूर लोकसभा सहसंपर्क प्रमुख, शिवसेना शिंदे गट, माननीय शाकीर पाटील युथ फाउंडेशन, तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटरसायकल चोरणाऱ्या आरोपीकडून 1,50,000 रुपये किमतीची यामाहा कंपनीची एरॉक्स मोटरसायकल जप्त. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची कारवाई. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपी अफजल अनीस खान, वय 30, राहणार घर नंबर 103, पहिला मजला, सलाउद्दीन स्कूलजवळ, पिराणी पाडा, शांतीनगर, भिवंडी, जिल्हा ठाणे यांच्याकडून 1,50,000 रुपये किमतीची यामाहा कंपनीची एरॉक्स मोटरसायकल क्रमांक MH 05 FN 9086 Rajarampuri police ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने जप्त केली आहे. 9 जानेवारीला दुपारी 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास ही मोटरसायकल मंगलमूर्ती हॉस्पिटलसमोर, शांतीनगर, कोल्हापूर येथून चोरीला गेली होती. याबाबत गाडी मालक बावेज आयुब अत्तार, वय 21, राहणार शिवाजीनगर 5 क्रॉस, बेळगाव, कर्नाटक यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. बावेज अत्तार हे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी कोल्हापुरातील शास्त्रीनगर येथे आले होते. त्यावेळी त्यांना ती गाडी आपल्या नातेवाईकांच्या दारात हँडल लॉक करून पार्क केलेल्या अवस्थेत असल्याचे दिसून आले. यावेळी त्यांचे नातेवाईक बाहेर फिरण्यासाठी गेले होते. ते परत घरी आल्यानंतर ती गाडी दिसून आली नाही. त्यामुळे त्यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीबाबत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी आपल्या अधिकाऱ्यांना तपासाच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने व अंमलदार सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, अमोल पाटील, नितेश बागडी, सुशांत तळप यांनी या गुन्ह्याचा तपास करून आरोपीचा शोध घेऊन त्याच्याकडून चोरीस गेलेली 1,50,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त केली. या घटनेचा तपास police head constable Ranjit Salvi करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.